नमस्कार मित्रांनो, मी पूजा. तुम्हाला माहीत आहे का की एप्लीकेशन डिलीट केल्याच्या नंतर ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये राहते आणि आपल्या मोबाईलचा डाटा चोरी करते. त्या ॲप्लिकेशनला कसं डिलीट करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅनेज ॲप अँड डिव्हाइसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॅनेजवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक करून नॉट इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता तसंच तुमच्या मोबाईलमधल्या ज्या बी तुम्ही एप्लीकेशन डिलीट केलेल्या होत्या त्या सर्व ॲप्लिकेशन ओपन होऊन जातील. हे संपूर्ण डाटा डिलीट करण्यासाठी तुम्हाला सर्व ॲप्लिकेशनला टिक मार्क लावायचा आहे. सर्वांना सिलेक्ट केल्याच्या नंतर वरती डिलीटचा ऑप्शन येईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिमूव्हवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रिमूव्हवरती क्लिक करता तसंच तुमच्या सर्व एप्लीकेशन डिलीट होऊन जातील. आजचा हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.